नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील मोटेवाडी येथे श्री सिद्धनाथ यात्रेनिमित्त सालाबादप्रमाणे याही वर्षी भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे आयोजन गुरुवार दिनांक 25/4/2024 रोजी दुपारी 3 वाजता मौजे मोटेवाडी येथे करण्यात आले आहे. या मैदानामध्ये कैलासवासी वस्ताद बाजीराव देशमुख यांच्या स्मरणार्थ विजय बाजीराव देशमुख नगरसेवक माळशिरस यांच्यातर्फे वस्ताद समाधान घोडके बटान यांचा पठ्ठा पैलवान राहुल सूळ विरुद्ध स्वर्गीय वस्ताद दत्ताप्पा वाघमारे शिवनेरी यांचा पठ्ठा पैलवान विक्रम घोरपडे यांच्यात लढत होणार आहे. युवा नेते प्रीतमसिंह देवकाते यांच्या वतीने वस्ताद दादा लवटे मुरगुड यांचा पठ्ठा पैलवान सोन्या सोनटक्के विरुद्ध वस्ताद महादेव ठवरे खुडूस यांचा पठ्ठा पैलवान सूरज मुलाणी यांच्यात लढत होणार आहे. गोरख देशमुख GS construction Malshiras व श्री श्री साखर कारखाना राजेवाडी व श्री बळवंत देवकाते यांच्यातर्फे स्वर्गीय वस्ताद बाजीराव देशमुख माळशिरस यांचा पठ्ठा पैलवान आप्पा वळकुंदे विरुद्ध वस्ताद महादेव ठवरे खुडूस यांचा पठ्ठा पैलवान तुषार झंजे यांच्यात लढत होणार आहे. कैलासवासी निवृत्ती शंकर गोरड माजी सरपंच गोरडवाडी यांच्या स्मरणार्थ विजय निवृत्ती गोरड सरपंच गोरडवाडी व ओंकार साखर कारखाना चांदापुरी यांच्यातर्फे वस्ताद काका पवार पुणे यांचा पठ्ठा पैलवान शुभम माने विरुद्ध स्वर्गीय वस्ताद दत्ताप्पा वाघमारे शिवनेरी यांचा पठ्ठा पैलवान अभि ननवरे यांच्यात लढत होणार आहे. रघुनाथ चव्हाण नगरसेवक माळशिरस व गोरख देशमुख युवा नेते माळशिरस यांच्यातर्फे पैलवान तुषार देशमुख विरुद्ध पैलवान प्रकाश कोळेकर सदाशिवनगर यांच्यात लढत होणार आहे. युवा नेते दादासाहेब कोल्हटकर व बाबासो कोल्हटकर यांच्यातर्फे पैलवान माऊली पालवे मोटेवाडी विरुद्ध पैलवान भैया डोंबाळे खुडूस यांच्यात लढत होणार आहे. महादेव कोळेकर नगरसेवक माळशिरस, आप्पा अण्णा मोठे फरांदे ॲग्रो फार्म मोटेवाडी यांच्यातर्फे पैलवान संग्राम माने माळशिरस विरुद्ध पैलवान भीमराव बुधावले खुडूस यांच्यात लढत होणार आहे. सुदामशेठ कोळेकर, कोळेकर ज्वेलर्स माळशिरस, तानाजी हंडे, उत्तम माने, वैजनाथ पालवे यांच्यातर्फे पैलवान रवी रूपनवर माळशिरस विरुद्ध पैलवान पवन राणे नातेपुते यांच्यात लढत होणार आहे. कैलासवासी नानासो कर्णवर, कैलासवासी तुकाराम कर्णवर यांच्या स्मरणार्थ अमोल कर्णवर, गणेश कर्णवर तसेच कैलासवासी ज्ञानदेव माने यांच्या स्मरणार्थ पैलवान बापू दडस यांच्यातर्फे चांदीच्या ढालीसाठी पैलवान सोमनाथ गोरड पुणे विरुद्ध पैलवान स्वप्नील दगडे निमगाव केतकी यांच्यात लढत होणार आहे. सचिन भोंडवे, नवनाथ वाघमोडे सर, आप्पा देवकाते यांच्यातर्फे पैलवान भैया पालवे खुडूस विरुद्ध पैलवान सौरभ राजगे माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. ॲडव्होकेट मिलिंद दादा कुलकर्णी, बाळासाहेब वाघमोडे, काकासो माने यांच्यातर्फे पैलवान सोमनाथ हांडे माळशिरस विरुद्ध पैलवान निलेश यादव खुडूस यांच्यात लढत होणार आहे.
पांडुरंग तात्या वाघमोडे, संजय भगवान वाघमोडे यांच्यातर्फे पैलवान राहुल गोरड माळशिरस विरुद्ध पैलवान प्रसाद पांढरे झंजेवाडी यांच्यात लढत होणार आहे. देविदास वाघमोडे, माऊली हांडे, अमोल करे यांच्यातर्फे पैलवान शुभम देवकाते माळशिरस विरुद्ध पैलवान अशोक सोनार सांगली यांच्यात लढत होणार आहे. दत्तू रुपनवर, महादेव मोठे, विजय मोठे यांच्यातर्फे पैलवान ओम घोडके माळशिरस विरुद्ध पैलवान बिरदेव गोरड खुडूस यांच्यात लढत होणार आहे. दशरथ पालवे, संजय हरी दडस यांच्यातर्फे पैलवान सागर मोठे माळशिरस विरुद्ध पैलवान हर्षद ठोंबरे खुडूस यांच्यात लढत होणार आहे. तानाजी बोकफोडे, गोरख शेंबडे यांच्यातर्फे पैलवान समाधान भाळे माळशिरस विरुद्ध पैलवान नामदेव वाघमोडे माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. अर्जुन रघु खरात युवा नेते धर्मा दडस यांच्यातर्फे पैलवान बापू दडस मोटेवाडी विरुद्ध पैलवान पृथ्वीराज वाघमोडे माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. लक्ष्मण रुपनवर, गोदवा हांडे युवा नेते यांच्यातर्फे पैलवान चेतन कोळेकर माळशिरस विरुद्ध पैलवान ओंकार जमदाडे माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. Asad chicken centre Malshiras, Vijay sales Malshiras यांच्यातर्फे पैलवान आर्यन रुपनवर मोटेवाडी विरुद्ध पैलवान सौरभ यमगर माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. रामदास माने, दादा टेळे यांच्यातर्फे पैलवान यश वाघमोडे माळशिरस विरुद्ध पैलवान संभाजी सुळ म्हसवड यांच्यात लढत होणार आहे. ज्योतिराम दडस, अर्जुन यमगर यांच्यातर्फे पैलवान सूरज झंझे माळशिरस विरुद्ध पैलवान स्वप्नील दुपडे झंजेवाडी यांच्यात लढत होणार आहे. रामचंद्र गोरड, जयराम गोरड, भारत गोरड यांच्यातर्फे पैलवान मनोज गोरड माळशिरस विरुद्ध पैलवान संग्राम वाघमोडे माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. राजू सीद, पैलवान राहुल दडस, जयवंत देवकते यांच्यातर्फे पैलवान शुभम यमगर माळशिरस विरुद्ध पैलवान प्रसाद खरात माळशिरस यांच्यात लढत होणार आहे. अंकुश सूळ, भानुदास देवकते यांच्यातर्फे पैलवान शुभम यमगर झंजेवाडी विरुद्ध पैलवान दीपक शेंबडे म्हसवड यांच्यात लढत होणार आहे. तसेच उद्घाटनाची कुस्ती सोमनाथ दडस तंटामुक्ती अध्यक्ष मोटेवाडी, निवृत्ती हंडे यांच्यातर्फे पैलवान पृथ्वीराज हंडे माळशिरस विरुद्ध पैलवान निखिल माने सांगली यांच्यात लढत होणार आहे. सदर कुस्ती मैदानाचे समालोचन पैलवान हनुमंत शेंडगे मांडवे हे करणार आहेत. या भव्य निकाली कुस्त्यांच्या जंगी मैदानाचे Baramati Zatka यूट्यूब चॅनलवर थेट प्रक्षेपण होणार आहे. तरी जास्तीत जास्त मल्लसम्राट, कुस्ती शौकीन, वस्ताद तसेच ग्रामस्थ यांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन समस्त ग्रामस्थ मोटेवाडी व यात्रा कुस्ती कमिटी यांच्या वतीने करण्यात आले आहे.